हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण, ज्याचं नाव आहे मिस्टर अँड Mrs PATIL. तर गुड मॉर्निंग सर्वांना. इथं सकाळी सकाळी मम्मीची छान अशी देवांची पूजा करणं चालू आहे आणि सकाळी सकाळी जर घरात पूजा झाली तर घरात असं मस्त छान प्रसन्न वातावरण तयार होतं सकाळी घरात पूजा झाल्यानंतर. तर चला तर मग मम्मी इथं छान अशी देवांची पूजा करत होती. तोपर्यंत म्हटलं किट्टू काय करतोय बघून यावं. तर तो किट्टूची इकडं अशी मस्ती चालू होती. त्याला चहा पाव खायचा होता, तर तो डोक्यावर ती पावांची बरणी तो अशा प्रकारे डोक्यावर ठेवून सण फिरत होता. तर नंतर मग देवपूजा वगैरे झाल्यानंतर मम्मीने आमच्यासाठी नाश्ता बनवला होता. तर आज नाश्त्यामध्ये मम्मीने खमण बनवलेलं होतं. मम्मी खमण खूप छान बनवते आणि आज पण खूप भारी झालेलं होतं आणि मस्तपैकी फुगलेलं पण होतं. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, पण माझ्याकडनं खमण बनतच नाही, म्हणजे शिजत ते शिजतच नाही कितीही वेळ शिजवलं तरी पण. म्हणून मी इकडे पुण्याला एवढं काही खमण बनवत नसते. तुम्ही बघू शकता खमणला किती छान अशी जाळी आलेली आहे, फुगलेलं पण आहे आणि खमणच्या बॅक साईडला सुद्धा जाळी आलेली आहे, म्हणून एकदम स्पंजसारखं बनलेलं होतं.
कसं झालंय खमण?
असं.
असं नरम नरम बघू दे.
हम्म, वरती त्याचं त्याच्या वरती बी होत आहे ते.
त्याचं त्याचं वरती बी होतंय.
कोणी बनवलेलं आहे?
कोणी बनवलंय खमण? हा, कोणी बनवलंय?
असं तिथं मोबाईल मध्ये बोल.
कसं लागतंय?
यम्मी.
यम्मी यम्मी ना?
नाश्ता वगैरे सर्व काही आवरून झालं. त्यानंतर मग आम्ही बेल तोडायला गेलो होतो. मम्मी त्यांच्या मागच्या दारीच महादेवाचं मंदिर आहे आणि तिथं दोन तीन बेलाची झाडं पण आहेत. तर म्हटलं जास्तीचंच बेल तोडून आणावं, पुण्याला एवढे बेल भेटत नाही, म्हणून मग तिथं आम्ही बेल तोडायला गेलो होतो आणि तिथंच महादेवाचं मंदिर होतं. तर म्हटलं मग तिथं थोडंसं बेल चढवणं पण होईल आणि बाकीचं इकडं पु तिकडं पुण्याला घेऊन जायलाही कामात येईल, म्हणून मग आम्ही बेल तोडायला गेलो होतो. त्यानंतर मग दुपारी बेल वगैरे तोडून घरी आलो. मग दुपारच्या जेवणाची तयारी करत होती मम्मी इथं. तर ती बारीक अशी भाजी असते ना, तिचे फुनके बनवायला घेतले. ती क्लिप माझ्याकडनं डिलीट झाली भाजीची, नाही तर दाखवली असती. तर ती भाजी बारीक अशी चिरून घेतली.
आणि मग नंतर त्याच्यामध्ये सर्व पिठं टाकून घेतले. बेसन पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, मीठ, लसूण, जिरे बारीक खलबत्त्यामध्ये कुटून त्याची पेस्ट टाकलेली होती. आणि आपल्या नेहमीचे मसाले, तिखट, हळद वगैरे मसाला ते सगळं टाकून थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे ते सर्व मिक्स करून असा गोळा तयार करून घेतलेला होता. आणि नंतर मग गॅसवरती कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं. त्याच्यावरती एका चाळणीला तेल लावून ठेवलेलं होतं. पाणी उकळल्यानंतर त्या कणकेचे या प्रकारे असे छोटे छोटे गोळे तयार करून त्या चाळणीवरती अशा प्रकारे सर्व गोळे तयार करून मम्मीने एक एक करून सगळे ठेवून घेतले. आणि हे फुनके आपल्याला पंधरा ते वीस मिनटं झाकण ठेवून सण शिजवून घ्यायचे असतात. पंधरा ते वीस मिनटात ते व्यवस्थित असे शिजून जातात. तर तुम्ही बघू शकता फुनके छान असे शिजले होते. नंतर आता यांना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. फुनक्यासोबत कढी पण छान लागते, पण नॉर्मलचे आपण डाळीचे फुनके करतो त्याच्यासोबत कढी छान लागते, पण यांना काही एवढी गरज नसते, कारण ती जी भाजी टाकली आहे याच्यामध्ये ती ऑलरेडी आंबट असते, म्हणून ह्या फुनक्यांसोबत कढी नसली तरी चालते. मस्तपैकी चुरून तेल टाकून गरम गरम खायचे छान लागतात. चला तर मग आता मी इकडे मम्मीच्या हातचे फुनके मस्त गरमागरम तेल टाकून एन्जॉय करणार आहे. संध्याकाळी मग आम्ही मंदिरावर जाण्यासाठी निघालो होतो, त्यासाठी हे ताट तयार करून घेतलं होतं. चला तर मग या नोटवरती आजचा माझा व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. धन्यवाद.